<laughs> राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. मी व्हिडिओ स्टार्ट केले गेल्या ह्या गोष्टीसाठी हसलो. दहा जून दोन हजार चोवीसला महाराष्ट्र शासन म्हणजे शिंदे सरकारच्या सरकारांनी शासनाने असा एक शासन निर्णय जाहीर केला. त्याच्यामुळे बराचसा वाद झाला. तर तुम्ही म्हणाल की शासन निर्णय काय हे रोज येत निघतच राहतात, त्याच्यामध्ये वाद होण्यासारखं काय आहे. एक दोन दिवसापासून केतकी चितळे जरा व्हायरल होताना दिसते, माहिती आहे का तुम्हाला सोशल मीडियावरती वगैरे. वक्फ बोर्डाच्या तो शासन निर्णय आहे. मी हसलो याच्यासाठी की दोन हजार बावीसच्या वेळेला ज्या वेळेला एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले, uddhav thackeray ची पार्टी तोडून म्हणा किंवा शिवसेना फोडून, त्यावेळेला एक महाराष्ट्रामध्ये असं एक बोललं जात होतं की एकनाथ शिंदे हे हिंदूंचे म्हणजे एकनाथ शिंदेचं सरकार म्हणजे हिंदूंचं सरकार आहे, हिंदूंच्या रक्षणासाठी असलेलं हे सरकार आहे. मी सगळे हे तुम्हाला बोलण्या बोलण्यापाठीमागचा उद्दिष्ट असं आहे की काल दहा काल म्हणजे दहा तारखेला दहा जूनला शिंदे शासनाने, महाराष्ट्र शासनाने म्हणजे शिंदे सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या म्हणजे त्यांचं जे मुख्यमंत्री आहेत आता सध्या एकनाथ शिंदे यांच्या शासनाने एक शा शासन निर्णय जाहीर केला. वक्फ बोर्डाला वाढ त्याच्या संवर्धनासाठी आणि त्याच्या वाढीसाठी दहा कोटी रुपयाचा निधी हा जाहीर झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे वक्फ बोर्ड वगैरे काय मुस्लिम लोकांच्या हक्कासाठी? ॲक्च्युली ते बोलतात की आमच्या अल्लाचं वक्फ बोर्ड म्हणजे आमच्या अल्लाचं म्हणजे अल्लाच ओनर आहे त्याचा संस्थेचा, आणि ती जमीन वगैरे सगळे म्हणजे काय प्रॉपर्टी असेल ती आमच्या सगळ्यात अल्लाची प्रॉपर्टी आहे, ठीक आहे, असं लिहिलेलं आहे गुगलवरती, ठीक आहे. तर त्या वक्फ बोर्डाचा विषय असा आहे, तुम्हाला मी थोडक्यात सांगतो, तुम्हाला बऱ्याच लोकांकडून किंवा बऱ्याच ठिकाणाहून तुम्हाला ऐकायला मिळालं असेल. वक्फ बोर्डाचा कायदा असा आहे की जर एखाद्या जमिनीवरती किंवा एखाद्या प्रॉपर्टीवरती वक्फ बोर्डाने अधिकार आपला दाखवला तर त्या गोष्टीच्या विरोधात तुम्ही कुठल्याही कोर्टामध्ये जाऊ शकत नाही. तुम्हाला जर न्याय मागायचा असेल तर त्यांचंच एक कोर्ट आहे, त्यांच्याच कोर्टामध्ये जाऊन तुम्हाला भीक मागितल्यासारखी दलील मागावं लागेल. आणि मग आता त्यांनी कब्जा केला याचा अर्थ ते सोडतील ही तुम्ही आशा सोडून द्या. आता दहा कोटी रुपये ते वाढीव म्हणजे वक्फ बोर्डाच्या संवर्धनासाठी किंवा त्या वाढीसाठी हे झालेलं आहे. मी तुम्हाला सगळ्यात आधी ना शासन निर्णय तर वाचून दाखवणारच आहे, पण मित्रांनो वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी सांगतो. ऑलरेडी तो वक्फ बोर्ड एवढा वाढलेला आहे, एवढा हे झालेलं आहे, एखाद्या दिवशी ह्या काही चार मतांच्या हव्यासापोटी जे हे सगळं करतात ना, ह्यांच्या बोकांडी येऊन नाही बसला तर माझं नाव दुसरं ठेवा. या वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी भारताच्या भारतामध्ये तिसऱ्या नंबरची प्रॉपर्टी त्यांची, लँड ओनर सगळ्यात पहिला भारताचा नंबर येतो, भारत सरकारचा नंबर येतो, त्याच्यानंतर नंबर येतो हिंदूंचा नंबर नाही, हिंदूंच्या कुठल्याही एका संस्थेचा नंबर नाही, Catholic board of church, Catholic church of board India, Catholic church of India ह्या संस्थेचं सेकंड नंबरला सगळ्यात जास्त जमीन त्यांच्याकडे. तिसऱ्या नंबरला यांचं नाव येतंय वक्फ बोर्डाचं, आठ लाख चोपन्न हजार नऊशे चार एकर एवढी जमीन या बोर्डाकडे. अजून यांना किती संवर्धनासाठी आणि वाढीसाठी तुम्ही निधी देतात दरवर्षी? एका बाजूला योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री वक्फ बोर्डाच्या ह्याची घोषणा करतात, सर्वेची घोषणा करतात की त्यांच्याकडे किती प्रॉपर्टी, त्या सगळ्यांची आम्हाला सर्वे करू द्या. दुसरीकडे आमचे महाराष्ट्र शासन काय करतं, त्यांना निधी देतं त्यांच्या वाढीसाठी. अहो आठ लाख चोपन्न हजार एकर त्यांच्याकडे जमीन ऑलरेडी आहे, अजून किती त्यांना वाढवणार तुम्ही? दुसरी गोष्ट, मी तुम्हाला हा जी आर आहे माझ्याकडे, मी तुम्हाला स्क्रीनवरती पण देईल त्याचा फोटो. महाराष्ट्र शासन आहे, महाराष्ट्र शासन अल्पसंख्याक विकास विभाग शासन निर्णय क्रमांक, तुम्ही देखील हे गुगलवरती जाऊन महाराष्ट्र शासनाची वेबसाईट आहे, तिथं तुम्हाला प्रत्येक डेली निघणारे शासन निर्णय हे बघायला मिळतील, तुम्ही जाऊन ते कधीतरी चेक करत राहा. ठीक आहे, शासन निर्णय आहे वक्फ दोन हजार चोवीस प्र क्र सत्याहत्तर का डॉट चार. ठीक आहे, शासन निर्णय कसा आहे, प्रस्तावना अशी याची, केंद्र शासनाने वक्फ वक्फ विषयाकरता गठीत केलेल्या संयुक्त संसदीय समितीने अठरा सहा दोन हजार सात ते बावीस सहा दोन हजार सात या कालावधीत महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळाच्या कामकाजाची तसेच वक्फ मालमत्तांची पाहणी करण्याकरता महाराष्ट्र राज्यात भेट दिली होती. सदर भेटीच्या वेळी शासन शासनातर्फे महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळाला अनुदान उपलब्ध करून देण्यात येईल असं तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री महोदयांनी आश्वासन दिले होतं. तत्कालीन म्हणजे दोन हजार सहा सातला सॉरी दोन हजार सातला अठरा दोन हजार सात ते बावीस दोन हजार सातला कोण मुख्यमंत्री होते, त्या मुख्यमंत्र्यांनी त्यांचं नाव घेणं ते टाळलेले, तत्कालीन मुख्यमंत्री लिहिलेले, असं आश्वासन दिलेले त्यावेळेला ते सर्वे करायला आलेले की आम्ही तुम्हाला वेळोवेळी अनुदान उपलब्ध करून देऊ. त्या अनुदान अनु त्यास अनुसरून महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळाच्या बळकटीकरणासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात, अरे अजून किती बळकट करता, अजून किती बळकट करता, तुमच्या बोकांडी येऊन बसले ते, अंदाजे दहा दहा कोटी रुपये इतकी तरतूद करण्यात आलेली आहे. सदर बाब विचारात घेता मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळ यांनी त्यांच्या संदर्भ क्रमांक दोन येथील पत्रान्वये विनंती केल्यानुसार महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळाच्या बळकटीकरणासाठी अनुदान वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे बळकटीकरणासाठी तुम्ही ह्या वक्फ बोर्डाला दहा कोटी रुपये जाहीर केले, म्हणजे दिले ह्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक ह्याच्यामध्ये. आत्ता दोन मागच्या आठ दहा दिवसापूर्वी तुम्हाला बातमी काय दिसली असेल तुम्हाला, आपल्या कोल्हापूरमध्ये एका महादेवाच्या मंदिरावरती त्यांनी वक्फ बोर्डाने आपला दावा केला होता आणि त्याची केस सगळी चालू होती आणि तिथल्या लोकांनी सगळा हडताळ केला होता, हा संप बिंप पुकारला होता. अरे हा देशामध्ये तिसऱ्या नंबरचा सगळ्यात मोठा लँड ओनर असलेला हा वक्फ बोर्ड आहे.
रेल्वेपेक्षा देखील जास्त जमीन ह्या मा-, ह्या वक्फ बोर्डाच्या मालकीची आहे. तुमच्या चार मतांच्या पायी तुम्ही हा देश त्याच्या नावावर करून टाका एकदा. आणि ते काय करते वक्फ बोर्डाचं कार्य काय आहे देशाच्यासाठी? देशाच्या विकासासाठी वक्फ बोर्डाचं कार्य काय आहे? पण नाही, काँग्रेसच्या काळामध्ये ह्या वक्फ बोर्डाची स्थापना झाली. दोन हजार सात साली तत्कालीन मुख्यमंत्री महाराष्ट्राचे जे होते त्यांनी ते जेव्हा वक्फ बोर्डाचे मंडळ महाराष्ट्राला भेट, भेटी देण्यासाठी आलेलं त्यावेळेला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला दर वेळो वेळोवेळी तुमच्या बळकटीकरणासाठी आम्ही तुम्हाला मदत जाहीर करू. आणि त्याच घोषणेच्या आधारे आज एकनाथ शिंदे सरकारने दहा कोटी रुपये दिले. अरे हा हिंदुस्थान आहे, हिंदूंच्या नावाचा देश आहे, पण इथं फक्त हिंदूच्या नावाचाच उद्दे-, उद्दे-, उल्लेख, उल्लेख राहिलेला आहे, इतर कुठल्या दुसऱ्या गोष्टींसाठी नाहीये. जातीवरती धर्माचा व्हिडिओ नाही हा, कुठला हिंदू मुस्लिमांचा विरोध नाही हा, हा विषय वक्फ बोर्डाचा. वक्फ बोर्डाकडे असे काही अधिकार आहेत ना जे तुमच्या संविधानामध्ये देखील असे येत नाहीयेत अधिकार, संविधानाला देखील वक्फ बोर्ड फाट्या मारतं, अशा प्रकारचे काही अधिकार आहेत. वक्फ बोर्डाला पूर्णपणे बंदी आणून वक्फ बोर्डाची पूर्णपणे जमीन ही वितरित करण्याची गरज आहे किंवा केंद्र शासनाकडे घेण्याची गरज आहे. असं असताना तुम्ही अजून त्याला बळकट करता, अजून आठ लाख चोपन्न हजार एकर जमीन झाली त्याची, अजून तुम्ही त्याला किती, तुमची काय इच्छा आहे की पूर्ण ह्या देशावरती तुमच्या कायद्यानुसार ह्या देशावरती पूर्ण वक्फ बोर्डाचा अधिकार पाहिजे, हे तुमची इच्छा आहे म्हणून तुम्ही त्याला द-, दरवेळा बळकटीकरणासाठी तुम्ही पैसे देता. आणि आपल्या हे कोणाला माहिती नाहीये ना, ह्याच्या विरोधात कुणी आवाज उठवला, ते केतकीने आवाज उठवला, त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टीचा भाव झाला. न्यूज मीडिया असल्या गोष्टींना भाव नाही देत, कारण त्यांना यातून मसाला नाही भेटत. न्यूज मीडियाला काय पाहिजे माहिती आहे का, मेन स्ट्रीम असेल किंवा सोशल मीडिया असेल, जिकडे मसाला असेल तिकडे पळतात. आणि आपले लोक, भारतातले लोक, महाराष्ट्रातले लोक, ह्यांना तरी काय घेणं देणं नाही. शासन निर्णय आला काय गेला काय, कुणाच्या नावाने काय येतो, रोजचे तिथं शंभर पन्नास शा-, शासन निर्णय येतात, पण आम्ही कधी जाऊन बघत नाही ना. आम्ही त्या महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर जातो, कुठला निर्णय लागू झालाय, कुठला निर्णय काय आलाय, आम्हाला काय घेणं देणं नाही. ज्या दिवशी असा कधी भाव होतो त्यावेळेला भाव होतो. सरकारला माझं सांगणं आहे किंवा माझ्या सगळ्या बांधवांना सांगणं आहे, यार महाराष्ट्रातल्या आता तरी जागे व्हा. काल परवा दिवशी कोल्हापुरात घटना घडली, एका महादेवाच्या मंदिरावरती, पुरातन काळातलं महादेवाचं मंदिर आहे, त्या महादेवाच्या मंदिरावरती वक्फ बोर्डाने आपला अधिकार सांगितलाय. उद्या तुमच्या घरावरती अधिकार सांगतील. जरा तरी डोकं वापरा, जरा तरी जागे व्हा. एवढं पण झोपून नाही फायदा. शासनाच्या दरबारात काय चालतं काय नाही याच्यात जरा अपडेट ठेवा. आणि यांना जाब विचारायला पाहिजे सरकारला. तुम्ही या संस्थेची चौकशी करायची सोडून तुम्ही या संस्थेच्या बळकटीकरणाला निधी काय देता दरवर्षी?
मित्रांनो, तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही देखील हा विषय वाढवा, विषय व्हायरल झाला पाहिजे, लोकांपर्यंत गेला पाहिजे, ट्रेंडिंगला आला पाहिजे, सरकारला देखील कळालं पाहिजे की या विषयाची किंवा ह्या वक्फ बोर्डाच्या चौकशीची मागणी देखील जनतेतून झाली पाहिजे. त्या त्याच्यानंतर सरकार ऑटोमॅटिक वक्फ बोर्डाची चौकशी करू शकते किंवा ह्यांच्याकडे एवढी संपत्ती आली कुठून ह्याची माहिती घेऊ शकतं. ठीक आहे, विषय आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की शेअर करा तुमच्या एक दोन मित्रांना आणि हा विषय व्हायरल झाला पाहिजे, ट्रेंड झाला पाहिजे आणि सरकारला ह्या वक्फ बोर्डाची चौकशी करायला पण भाग पाडलं पाहिजे. जय शिवराय, जय मल्हार.